कवी प्राध्यापक संजय कावरे. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार पंचवीस करता मी माझी एक वऱ्हाडी रचना जातं ही आपणास पाठवत आहे. तर ऐकूया जातं ही कविता. जात फिरे घर घर, पीठ येई भर भर. जात फिरे घर घर, पीठ येई भर भर. माय दयता दयता चिंब भिजते पदर. माय दयता दयता चिंब भिजते पदर. भल्या पायटच्या पारी माय दयन दयते. भल्या पायटच्या पारी माय दयन दयते. सूर तालातल गान गयातून पाजयते. सूर तालातल गान गयातून पाजयते. सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ. सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ. संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ. संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ. नाही मांडल गरान नित जगन तंगीत. नाही मांडल गरान नित जगन तंगीत. तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप. नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप. जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप. जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप. माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी. माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी. बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण.
माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. पाय टचा ओवितले आता हरपले सूर. जात फिरे गर गर पीठ येई भर भर. माय दयता दयता चिंब भिज के पदर. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.